आणि तेलंगणा बिदर गॅजेट याच्यामध्ये बंजारा समाजासंदर्भात स्पष्ट उल्लेख आहे. हा ही कम्युनिटी ट्रायबल आहे. ॲज वेल ॲज बंजारा हे मोठ्या संख्येनं आहेत, ॲबोरिजिनल आहेत, म्हणजे आदिम जमात आहे असं पण म्हणणं आहे त्यांचं. त्याचबरोबर त्यांचं म्हणणं आहे गौंड समाज आणि बंजारा समाज हा शैक्षणिकदृष्ट्या अतिशय मागास आहे आणि कुठेही अ, स्वच्छ पद्धतीने लिहिलेलं आहे की हा ही कम्युनिटी ट्रायबल आहे. मराठवाड्याच्या संदर्भात बोलायचं असेल तर मराठवाडा हा निजामी राजवटीमधला प्रदेश आणि ए- आठ एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ज्यावेळेस भारत भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस एक वर्षानंतर मराठवाडा पण स्वतंत्र झाला आणि त्यावेळेस बंजारा हा एस टी कम्युनिटीमध्ये होता. म- म्हणजे त्या संदर्भात फक्त मराठवाड्याच्या संदर्भात एकोणीसशे पंचावन्न छप्पनपर्यंत छप्पनपर्यंत यांना आदिवासी सवलती मिळत होत्या, यांच्याकडे सर्टिफिकेट आहेत. आणि छप्पन नंतर ज्यावेळेस मुंबई प्रांत झाला, त्याच्यानंतर संयुक्त महाराष्ट्र झालं, त्यावेळेस हा मराठवाडा महाराष्ट्रामध्ये विलीन झाला, संयुक्त महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये. आणि त्यानंतर यांच्या छप्पनपासून यांच्या सवलती फजल अली आयोग लागल्याच्या नंतर यांच्या सवलती रद्द करण्यात आलेल्या आहे. आमच्या समाजाची हीच मागणी आहे की त्या सम सवलती ॲज गुड ॲज सगळ्या नियम प्रचलित शासनाच्या नियमानुसार, केंद्र सरकारच्या नियमानुसार आम्ही अनुसूचित जमातीमध्ये आहोत. त्यामुळं या समाजावर अठ्ठ्याहत्तर वर्षापासून चाललेला अन्याय हे सरकारने दूर करावं ही माझी विनंती आहे. Thank you.
समाजावर झालेला अन्याय आज शासन स्तरावरती बंजारा समाजाच्या विविध अ, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रावर आपण बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावं या हेतूनं शासनाला आपण विनंती करतो की एस टीच्या सवलतीप्रमाणे बंजारा समाजाला सवलती देऊन त्यांचं एस टीचं आरक्षण अबाधित ठेवून त्यांच्या सवलतीप्रमाणे बंजारा समाजाला ही सवलती भेटल्या पाहिजे. कारण आदिवासीच्या सर्व निकषाचा विचार केला तर जवळपास त्यांचे पाडे वेगळे आहेत, त्यांची बोलीभाषा वेगळी आहे, त्यांचं रहनसहन आहे, त्यांची संस्कृती आहे. अगदी त्याच धर्तीवरती बंजारा समाजाचा जर आपण गॅजेटचा आधार घेतला, त्याच्याही पुढं जाऊन सांस्कृतिक आधार घेतला तर स्वतंत्र नृत्य आहे, लेंगी महोत्सव. एवढंच नाही तर स्वतंत्र बोलीभाषा आहे, बंजारा बोली, ज्याला गोरबोली म्हणतो आपण. एवढंच नाही तर आदिवासींचे पाडे, त्याप्रमाणे बंजारा समाजाचे स्वतंत्र तांडे असतात, म्हणजे वस्ती पण वेगळी आहे. ज्या अर्थाने वस्ती वेगळी आहे, बोलीभाषा वेगळी आहे आणि त्या धर्तीवरती त्यांची सांस्कृतिक रहनसहन वेगळं आहे. अशा सगळ्या गोष्टी जर समजा आदिवासीच्या निकषामध्ये बसत असतील तर ज्याप्रमाणे महाराष्ट्रातील मोठा बंधू म्हणून आपण म- म- महाराष्ट्रामध्ये मराठा बंधूंना आपण मानतो, मराठा बांधवांना तुम्ही ज्याप्रमाणे मागणी त्यांची गॅजेटच्या आधारावर दिली, त्याचप्रमाणे त्याच धर्तीवरती सगळ्या निकष पात्र असणाऱ्या छोट्या बंधूला महाराष्ट्रामध्ये जवळपास मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्याच्या पूर्व आणि प- आजच्या आठ म जिल्ह्यामध्ये मराठवाड्याला तुम्ही गॅजेटच्या आधारावरती आणि सर्व निकष पात्र सर्व अटीवरती बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण दिलं पाहिजे, अशी आमची प्रामाणिक मागणी परभणी जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व शासन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.